चला मच्छी मार्केटला जाऊ. मच्छी सांगलेली आहे पण त्या पियाताईची आज मला मजा घ्यायची आहे खास, म्हणून चाललो. चला.
राहिलाच नाही.
कधी त्या दिवशी राग आलता म्हणा तुझा,
बोलू नको तू माझ्याशी.
त्या दिवशी बेस राग आलता तुझा म्हणा. भाव कमी नाही देस, चारशे चारशे रुपये बोंबलांचा भाव सांगते. हसतान हसतान बोंबील तुझा हसतान टाकी आहे याना हळदीन घेत जेवायला दिला नाही.
आम्हाला हळदीन जेवायला नाही दिला तर आम्ही मानसी धाब्यावरती आलेलो आहे pranay पाटीलच्या इथे.
इकडं मानशी धाब्याला आलता जेवायला, मिनी पण दिला नाही. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. गाईज बरे आहेत ना? बरे असली पाहिजे. चला मस्त निघून उठल्यावर फ्रेश बीच झाल्या, केसा बिसा सेट केल्या, उकलल्या आणि सगळ्या हल्ले ना. आत्ता दूध पिता मस्त पैकी. चला मस्तपैकी बोनविटा पिऊन घेऊ. नाही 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 कर दिया गडबड. दोना केली पण खाऊ मस्त सकाळी सकाळी जरा मस्त केली पण आणल्या, दोन दोन केली खाऊ मस्तपैकी, दूध पिऊ आणि मच्छी मार्केटला जाऊ. मच्छी मार्केटला फुल आज मजा येणार आहे. ओके ओके गाईस, तर चला आता मस्तपैकी भाजी मार्केटमधून भाजी वगैरे घेतलेली आहे आणि आता चाललं मच्छी मार्केटला. तुम्हाला थोबाड दिसतं का माझा? व्हेरी व्हेरी धूप लागते, व्हेरी व्हेरी जाम धूप लागते, ऊन लागते. आज बारकीशीच गाडी आणले, इकडे घेतल्या कांदा बटाटी न भाजीपाला. चला मच्छी मार्केटला जाऊ. मच्छी सांगलेली आहे पण त्या पियाताईची आज मला मजा घ्यायची आहे खास, म्हणून चाललो. चला.
राहिलाच नाही.
कधी त्या दिवशी राग आलता म्हणा तुझा,
बोलू नको तू माझ्याशी.
त्या दिवशी बेस राग आलता तुझा म्हणा. भाव कमी नाही देस, चारशे चारशे रुपये बोंबलांचा भाव सांगते, अडीचशे रुपये भाव सांगते आणि चारशेच्या हिशोबाने भाव घेते, नाराज करते माझा जीव.
बोंबील घे, बोंबील मस्त.
हा का चमकतान हसतान हसतान बोंबील तुझा हसतान.
कुणाला फोन केला तुम्ही मंगाशी?
<laughs> तुला माहित झालं म्हणजे तुझ्याला वाव सांगली होती मी, दिले का? आज काय काही नाही, पिशव्या मांडल्या आणि पार्सलच्या काय मच्छी बिच्छी दिसत नाही तुझी.
काय नाही, आमच्या घरी हल्दी आहे, काकाच्या मुलाची हल्दी आहे.
मी खरा सांगू तुझी मजा घ्यायला आलतो आज. <laughs> मग मी मच्छी त्याला बोलवणार होतो पण बोला आज मला जायचं आहे. व्हेरी बिग मॅटर, इथं माझाच वाडा झाला. आणि शपथ मी मच्छी बोलवणार होतो मस्तपैकी पाठव, पण मला जायचा होता पियाताईची मजा घेत. पियाताई काय का ते एम के कॉलेजच्या इथे तुमची वहिनीच बसतं का? बरोबर ना? मी पहिले इथं असं बघला, मी बोललो इकडे कुठे आली?
बारकी बहिणीस, मी मोठी बहिणी. मी मोठी आहे, ती छोटी आहे.
बरा काम आहे. चला सगळीकडे मच्छीवाले हेच होत वाटतं, आम्हाला काय धंदा करून देत नाही.
आम्ही कोल नाही होतो, कोल मच्छीचा नाही धंदा करतो का कसला करा?
अरे मी काय बोलता, सगळं सोनं बिनं घालून बसले आणि काय लफडा होला.
पै पिपायचा धंदा करू जा.
या अशा मच्छ्या ठेवतात चार चार पाच पाच दिवसाच्या. काय इकडं काय असा आज
पडाल बाहेर निघली राहील तर खाली तरी दुसरी थैली
कुठं? अरे देवा नशीब.
बघितले तरी
मग आता घेतले मी सगळा ना, आता जाता माझाच आज वाडा झाला. मी मजा घ्यायला आलतो, पियाताईची मजा घ्यायला आलतो. असं या घरीच सांगणार होतो, डायरेक्ट घरी बोलतात हॉटेलवर. जाऊन दे आता, ही सुरमईची डबल थैली करायला लागेल ना म्हणा. ओके, लाईक करा, फॉलो करा ना. जाता आता डबल थैली करता, मोठा लापरा झालता. तुम्ही काय इकडे बसले आज काय निवांत जेवाला?
आराम से बसतात जेव्हा डबा आहे.
हा का? डबा नाही का आला अजून?
मग डबा येईल ना.
आता याचा काय गेम करू? ओके गाईज, तर आलेलो मस्तपैकी मा बाजारातून भाजी बिजी मच्छी बिच्छी सगळं घेऊन आलेलो आहे ना इकडे. आता मस्त भूक लागलेली आहे ना, बनवायला सांगितलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी आता काय बनवायला सांगितलेलं आहे. अं, शंकर भाई इकडे आता कोंबडा तोडायला घेतलेला आहे मस्तपैकी. गावठीची ऑर्डर आहे. एक खोबरा आपल्या वाटणसाठी बघू शकता, असा वाटण करून ठेवतो आम्ही भाजून. ओके, याच्यामध्ये मस्तपैकी चिकन. अरे बाबा बाबा, बहुत गरम आहे. आणि हे इकडे बोंबील तळलेले आहेत मस्त. या गाईज खायला. चला आता मस्त पोटपूजा करून घेता, मस्तपैकी जेवण करून घेता. सगळा रेडी आहे, डालबिल सगळा मस्तपैकी खाता आता दाखवता तुम्हाला. चला लाईक करा, फॉलो करा. जिमला नाही जायचं आज संडे. ओके गाईज, तर चला आता मस्तपैकी घरी जाऊन आलेलो आहे, आराम वगैरे करून मस्त झोप वगैरे काढून आलेलो आहे. आणि आता परत चाललेलो आहे धाब्यावर. आणि धाब्यावर गेलो की दाखवतो तुम्हाला आता मस्तपैकी. आज जरा चार पाच रेसिपी तरी दाखवायला लागतील तुम्हाला, नाही तर माराल तुम्ही म्हणा. चला लाईक करा, फॉलो करा आणि व्हिडिओला कंटिन्यू करा. आणि चॅनलला ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केला जाऊन सबस्क्राईब करा. Love you, bye. Okay, मस्तपैकी आता पोचलेलो आहे. पाणी आणि माल वगैरे घेऊन आलेलो आहे आणि इकडे कोंबडे पण घेऊन आलेलो आहे परत. चला गाईस, जाऊ मस्त दिवाबत्ती करू, देवपूजा करू, पायबिया परू, रास पैशाची अपेक्षा करू, पाऊस पडून दे नुसता आणि दाखवता. मस्तपैकी ग्रीन चिकन बनवलेलं आहे डाएटचा. याच्यामध्ये जिरा राईस घेतला होता, थोडासा चायनीज मिक्स घेतला होता, सगळा संपला आहे. आता चिकन खाता नुसता, काय पोट फुल झालेलं आहे चायनीज खाऊन खाऊन खाऊन, राईस खाऊन. बघूया आता संपतं का नाही, मला तर नाही संपत. या जरा खायला मदत करायला. ओके गाईज, तर आलेलो आहे मस्तपैकी जेवून खाऊन मस्त ग्रीन चिकन खाल्लेलं आहे आज. तर तुम्हाला माहितीच आहे डाएटचं चिकन खायला लागतं म्हणा. बॉईल अंडी पण खाल्ले ना, उपास लागला, माझी अर्धी अंडी दिली फेकून मी, जाऊन द्या असो ना. आम्ही इकडे आम्ही आम्हाला भेट द्यायला आलेला अक्की आहे.
याना हळदीन गेलं जेवायला दिला नाही.
आम्हाला हळदीत जेवायला नाही दिला तर आम्ही मानसी ढाब्यावरती आलेलो आहे प्रणय पाटीलच्या इथे.
इकडं मानसी धाब्याला आलता जेवायला, मिनी पण दिला नाही. डायरेक्ट आमच्या घराच्या इकडं आलं. माझ्या इथला सगळा खपला होता.
आम्हाला प्रणय पाटीलने जेवायला दिला, त्या त्याचा धन्यवाद बोलतो आम्ही.
ते जाऊन दे, धन्यवाद बघू नको.
पण आम्हाला हळदीत जेवायला नाही दिला त्याचा काय?
तुला हळदीन जेवायला नाही दिला, लपडा झाला. हळदीन जेवायला लाज वाटली याला.
हळदीत जेवायला उरला नव्हता म्हणून आम्ही
दोन दोन हल्दी होत्या.
दोन हळदीना जाऊन तुम्ही हॉटेलवर जेवायला नाही, राय राईस खायला आल्या.
हळदीत बोललो नाही. आम्हाला हळदीत जेवायला भेटला नाही.
आम्हाला वाटलं हे हल्दीम भेटेल, तिकडून आलं हे हल्दीम भेटेल असं वाटलेलं.
दोन्ही हळदीमध्ये जेवण संपलेला होता म्हणून आम्ही मानसी ढाब्यावरती आलो.
असं कोण कोणच्या हळदीन गेलं तर
अरे लय खूप म्हणजे खूप पब्लिक होती, एवढी मोठी हळद होती की तिथं
ना नको नको नाव विचार.
सगळा कापला.
ना जावाला होता आपण जावाला होता काही, पण आम्ही जेवलो नाही.
दोन तीन हजार माणसं होती.
इगाने केलं. या- यांना असं वाटलं का आता तिकडं जाऊ हळदीन जेवायला, तिकडं बी नाही ना इकडं बी नाही, असं झालं.
ओरीत नेत होता आम्हाला जावाला, पण काही जावाला होता,
न्यू मानशी, न्यू मानशीला पण नाही, मग डायरेक्ट मानशी ना. आता खाल्ले पिले आणि चालले आणि मुखात जा का नीट जा.
लांब जायचं आम्हाला.
ओके गाई, चला बाय आणि सगळ्यांना जय श्रीराम.
हनुमान गिरे टाकू नका, नाही ते लपडा होल.
हनुमान घेत नाही.
हनुमान गिरे टाकला लपडा होल. तर चला गाईज, तुम्ही बिन घ्या.
हनुमान कोण बनलाच नाही ते.
हनुमान कोण बनला नाही ना?
नाही नाही, कोण नाही हनुमान.
हनुमान बनवायचा नाही नाही त्या गोष्टी नाही करत.
नाही नो.
चांगले मित्र आहेत माझं ते, फक्त फुकाचा काम करते. यो यो फक्त फुकाचा फुक फुकाचाच काम करतं, अख्खा दिवस लाईव्ह त्याच करीत असतं.
हुक्का लवर, शिशा लवर, सॉरी शिशा लवर.
तर चला गाईज, लाईक करा, फॉलो करा. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला, जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.
तेच सद्गुरू.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि गुगल पे पण करा.
काळजी घ्या. हां, जय सद्गुरू. गुगल पे नका करू, नका ते नंतर लाईव्ह करू आपण.
नंबर कमेंटमध्ये शेअर करतो मी.